श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर हा या वर्षीचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग राहणार आहे. ज्या दिवशी पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. पुष्य नक्षत्र अतिशय महत्त्वाचे मानले जातात की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटलं जातं. त्या दिवशी देवी देवतांची पूजा अर्चा केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतेही काम करायला गेले की त्यामध्ये त्याला भरभरून यश हे प्राप्त होते. पुष्याचा अर्थ असा आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा प्रदान करणारा, योग्य मार्ग देणारा आणि म्हणून हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर या योगाला विशेष महत्त्व हे दिले जाते. दिवशी बरेच जण आपली रखडलेली कामे ही पूर्ण करतात. या दिवशी जर आपली कामे आपण पूर्ण केली तर आपल्या कामाला यश मिळते. कोणतंही रखडलेलं काम हे अधुरं राहत नाही. तसेच या योगावरती सोने चांदी खरेदी करणं हे विशेष मानलं जातं. या योगावरती जर आपण सोने चांदी खरेदी केले तर ती सोने चांदी कधीही मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. तसेच या दिवशी नवनवीन वस्तूंची खरेदी केली जाते. या दिवशी कुणाला गृहप्रवेश करायचा असेल तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावरती कोणतेही शुभ कार्य हे केले जाते, परंतु विवाह हा केला जात नाही. विवाह करण्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो योग्य मानला जात नाही. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही उपाय आपल्याला करायचे असतात. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तर आपल्याला अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आपल्याला 12 फुलवातींचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर एका रात्रीतून आयुष्याचं सोनं होईल, इतका हा प्रभावशाली उपाय आहे आणि तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे.
तर गुरुवारी हा शुभ मुहूर्त जो आहे, शुभ मुहूर्त असा असणार आहे की गुरुवारी सकाळी 6:32 याचा प्रारंभ होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती 3:52 दुपारी होणार आहे. त्यामुळे आपल्याला हा जो वेळ आहे तर या वेळेमध्येच ही सेवा जी आहे तर ती प्रारंभ करायची आहे. पहा, आता तुम्ही असं म्हणता की हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते, तर हा उपाय केल्यामुळे पहा या उपायाचं 100% फळ ज्या बी व्यक्तीने ह्या गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय केला आहे त्यांना 100% याचं फळ हे प्राप्त झालेलं आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या नशिबात जी गोष्ट नाही ती सुद्धा तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर त्या व्यक्तीने या दिवशी ही सेवा सुरू जर केली तर याचं फळ त्या व्यक्तीला नक्की प्राप्त होते. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा काही केलं तरी पूर्ण होत नाही, म्हणजे तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही. मग तुम्ही अशी ही सेवा जर आरंभ केली आणि ही सेवा तुम्ही पूर्ण केली तर तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, हा उपाय केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मी ही तुमच्या घरावरती धनवर्षाव करेल आणि तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ह्या नक्की दूर होऊन जातील. तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला हा उपाय 6:30 पासून ते 3:45 पर्यंत या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला ह्या वेळेमध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फुलवाती लागणार आहे आणि फुलवाती ह्या सर्वांनाच माहीत असतात की कशा असतात. तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. दिवा थोडासा मोठा घ्या आणि त्याचबरोबर तो मातीचा असू द्या, चांदीचा असू द्या किंवा कोणताही धातूचा असला तरी चालेल. तर एक दिवा घ्यायचा आहे. हा तुम्हाला आसन टाकून बसायचा आहे, देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे आणि एक उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आणि ही जी सेवा तुम्ही करणार आहात तर ती सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल तुम्हाला टाकायचं आहे. आणि तुम्ही ही जी सेवा आहे तर ही 24 दिवसांची सेवा आहे. तर तुम्हाला ही 24 दिवसांची सेवा कशी करायची आहे, तर ती सेवा कशासाठी करणार आहात तर याबद्दल तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे हातात घेऊन असं म्हणायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला जर गोत्र माहीत नसेल तर काश्यप असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा तुमची कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहात, त्याचबरोबर ही सेवा 24 दिवसांची मी कंप्लीट करीन असं तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि हे पाणी ताम्हणामध्ये सोडून देऊन त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा जो दिवा घेणार आहात ते घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तूप घालणं शक्य असेल तर तुम्ही तूप घालू शकता, नसेल शक्य तेल घातलं तरी चालेल. तर एक फुलवात त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये भिजून तुम्हाला पहिल्या दिवशी ती फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. त्या फुलवातीला, त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पहा, तुम्ही हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नवार्णव मंत्राचं सुद्धा पठण हे करायचं आहे. 9 वेळा तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्र जो आहे तर त्याचं पठण करायचं आहे. आता हे मंत्र तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता किंवा तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचं सेवा आणि मंत्र पुस्तक असेल नित्यसेवा, त्यामध्ये सुद्धा हे मंत्र 36 नंबर पानावरती दिलेले आहेत, त्यातून तुम्ही पाहून ते मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. ही जी सेवा आहे ती करायला तुम्हाला 20 मिनिटं नक्कीच लागतील. तर ही सेवा तुमची करून घ्यायची आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, दुसऱ्या दिवशी करायचा नाही. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर एक टाईम तुम्हाला ठरवून घ्यायचा आहे आणि त्याच टायमामध्ये तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. आता तुम्ही सकाळचा टायमिंग देवपूजा केली की लगेच तुम्ही हा जर उपाय केला तर तुम्ही तोच टायमिंग ठरवून ठेवायचा आहे आणि त्याच टायमिंगवरती ही जी सेवा आहे तर ते तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि त्या 2 फुलवाती जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला लावायच्या आहेत. हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून धूपदीप तुम्हाला त्या वातीला दाखवायचा आहे आणि तुमची इच्छा बोलून ती जे काही सेवा सांगितली आहेत त्या त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. हे 2 फुलवाती एकत्र जोडायच्या आहेत आणि त्यांचा एकच दीप तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्यायच्या आहेत, चौथ्या दिवशी 4 फुलवाती घ्यायच्या आहेत, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, असं 12 दिवसापर्यंत तुम्हाला 12 फुलवाती जाळायच्या आहेत. आता 12व्या दिवशी काय करायचं आहे, 12 फुलवाती जाळणार. 13व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती जाळायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 14व्या दिवशी 11 फुलवाती जाळायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला जो क्रम चढता क्रम आहे तो उतरत्या क्रमाने तुम्हाला आता फुलवाती ह्या लावायच्या आहेत. म्हणजेच काय तर 14व्या दिवशी तुम्ही 11 फुलवाती लावणार आहात, त्यानंतर तुम्ही 10 लावणार आहात. तर 15व्या दिवशी तुम्हाला 10 फुलवाती, 16व्या दिवशी तुम्हाला 9 फुलवाती, असं एक एक कमी करत करत तुम्ही 24व्या दिवशी एक फुलवात ही जाळायची आहे. आता ह्या सर्व फुलवाती तुम्ही कुठे फेकून द्यायच्या नाहीत, तुम्हाला त्या एका डब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला साठवून ठेवायच्या आहेत आणि त्या शेवटच्या दिवशी काय करायचं आहे. आता बघा, तुम्ही ही सेवा चालू केलेली आहे आणि ह्या सेवेमध्ये 24 दिवसामध्ये तुम्हाला अचानक अडचण आली, कुणाची मासिक धर्म येऊ शकतो किंवा कुणाला सूतक, पिरियड्स यासारख्या गोष्टी होऊ शकतात. तर मग त्यावेळेस काय करायचं, तर जेवढे दिवस तुमचे पिरियड्सचे किंवा सूतक वगैरे असतील तेवढे दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि परत ज्या क्रमाने तुम्ही फुलवाती जाळत होता, जो क्रम तुमचा चालू आहे त्याच क्रमाने तुम्हाला सुरुवातही करायची आहे. आता तुम्ही ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर झाल्यानंतर परत कंटिन्यू तुम्ही सेवा चालू करणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला ज्या काही फुलवाती आहेत आपण जाळलेल्या एकत्र ठेवल्या होत्या तर त्याचं काय करायचं आहे, तर ही राख जी आहे तर ती तुम्हाला एक खड्डा खांदायचा आहे, त्यामध्ये पुरून द्यायची आहे किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊनही टाकू शकता. परंतु अशीच तुम्हाला ती कचऱ्यामध्ये डस्टबिनमध्ये टाकायची नाही, एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. फक्त आपल्याला तुळशीलाही टाकायची नाही, तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा हे खड्डा खांदून टाकून देऊ शकता. असा हा 24 दिवसाची जी सेवा आहे तर ती तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावर सुरू करायची आहे. तर ही सेवा उद्यापासून नक्की सुरू करा. बऱ्याच जणांना या सेवेचा फायदा झालेला आहे आणि तुम्हालासुद्धा हा फायदा व्हावा असं मला वाटतं, तर तुम्ही ही सेवा नक्की सुरू करा. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.